मुख्यमंत्री Eknath Shinde कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याची पाहणी केली आणि यावेळी त्यांनी कामाचा आढावा सुद्धा घेतलाय. दुसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर एअरपोर्ट आणि वांद्रेला जाणाऱ्यांचा मार्ग सुखकर होईल, मुंबईकरांना ट्रॅफिकमधून दिलासा मिळेल अशी माहिती शिंदेंनी दिली आहे. तर Coastal Road कामाला उशीर का होतोय, तसंच तो सर्वसामान्यांसाठी 24 तास का खुला केला जात नाही असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. आपण बघतोय मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कोस्टल रोडची पाहणी केली आहे. कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आढावा घेतला आणि लवकरच हा टप्पाही सुरू करण्यात येईल, मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.
एअरपोर्ट आणि बांद्रा या साईडला लवकर जाणं सोपं होईल आणि त्याचबरोबर इथं जे आहे हा सी लिंकला जोडणारा जो हा रस्ता आहे तो रस्ता देखील 2 आठवड्यात 3 आठवड्यात होईल कंप्लीट. म्हणजे पूर्णपणे हा कोस्टल जो आहे हा सी लिंकला जोडला जाईल. सी लिंकला जोडला गेल्यामुळे पूर्णपणे वाहतुकीतून मोठा दिलासा मुंबईकरांना मिळेल. आणि म्हणून आपण जसा एक एक फेज होतोय टप्पा तो न थांबवता उद्घाटनासाठी ते लोकांना खुला करतोय.
माझी मागणी हीच आहे की हे जे जुलैपर्यंत का लांबलंय ह्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आम्ही तर करणारच आहोत. खरं तर हा कनेक्टर कधीच झाला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, माझी मागणी ही आहे म्युनिसिपल कमिशनरांकडे की पूर्णपणे Coastal Road जो आहे तो 24 तास खुला ठेवा. एक त्यांनी बँकेसारखं ठेवलं किंवा एखादं जे 9 to 5 job असतो, सकाळी 9 ते संध्याकाळी 5, रात्री VIP न अलाव करता, मग सामान्य नागरिकांना का नाही? माझं म्हणणं हेच आहे, टनेलच्या दोन्ही बाजू शनिवार रविवारी पण उघडा आणि जो कुठचा रस्ता पूर्ण झाला असेल तो पूर्णपणे उघडा.
Zee 24 taas.